Hello, welcome back to my channel. मी स्मिता. कसे आहात सर्व? माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज गुढीपाडवा आहे. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजेच नूतन वर्ष. आपला मराठी सणांपैकी हा एक महत्त्वाचा सण मानला जातो. तुम्हाला आज मी ट्रेडिशनल महाराष्ट्रीयन लुक कसा करायचा ते मी शिकवणार आहे. खरं तर मराठी सण हे चंद्रकोर, नथ, काठापदराची साडी आणि कोल्हापुरी साज याशिवाय अपूर्ण आहे. कोणतेही सण असू दे, एरवी स्त्रियांना कधीही स्वतःकडे बघायला वेळ मिळत नाही, पण आपल्या मराठी सणानिमित्त तुम्ही थोडा स्वतःला वेळ द्या आणि हा लुक क्रिएट करा. तर सगळ्यात आधी मी हे मॉइश्चरायझर घेते. आधी आपल्याला मॉइश्चराईज करायचा फेसला. फेसमध्ये मॉइश्चरायझर छान दहा मिनिटं मुरू द्यायचं आहे आणि त्यानंतरची नेक्स्ट प्रोसेस करायची आहे ती म्हणजे आपलं प्रायमर. आणि जिथे तुम्हाला ओपन पोर्स असतील तिथे हे असं प्रेस करून लावून घ्यायचं आहे. आपली नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे फाउंडेशन. फाउंडेशनसाठी मी बीबी क्रीमच घेतलेला आहे, कारण उन्हामध्ये जास्त हेवी फाउंडेशन आपल्याला अवॉइडच करायचं शक्यतो. काय होतं, उन्हामध्ये कोणाला कोणाला स्वेटिंगचा खूप प्रॉब्लेम असतो, तर स्वेटिंगमुळे आपण वारंवार त्या घामाला पुसण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे काय होणार, आपला मेकअप थोडा हलण्याची शक्यता आहे. म्हणून लाईट फाउंडेशन घ्यायचं आहे. लाईट फाउंडेशन म्हणून मी बीबी क्रीम घेतलेला आहे. हेच आपण आता लावून घेऊया. मी आधी थोडंच घेतलंय, तुम्हाला हवं तर क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता नंतर. आधी आपल्याला थोड्याच अमाऊंटमध्ये फाउंडेशन घ्यायचं आहे. ज्यांना डार्क सर्कल्स आहेत त्यांना कंपल्सरी कन्सिलर यूज करायचं आहे. कन्सिलरने डार्क सर्कल्स कव्हर केलेले आहेत, पण त्यांना सेट करणं इम्पॉर्टंट आहे, नाहीतर मग काय होणार, तुमच्या डोळ्याखाली क्रीज लाईन पडू शकते. म्हणून मी इथे मार्सची लूज पावडर घेतलेली आहे सेट करण्यासाठी. जिथे जिथे तुम्हाला स्वेटिंग येत असेल त्या त्या एरियामध्ये तुम्हाला ही लूज पावडर सेट करायची आहे. फाउंडेशन झाल्यानंतर आपल्याला मेकअप फिक्सर घ्यायचा आहे आणि बेसला सेट करायचं आहे.
हे एवढ्या लांबूनच मारायचं. जास्त जवळून तुम्ही सेटिंग स्प्रे माराल तर ते एकाच जागेला लागू शकतं. मेकअपचा खरा लुक हा आयशॅडोमुळे येतो. आता आपल्याला आयशॅडो करायचा आहे. आपला आयशॅडो झालेला आहे, अजून पूर्ण नाही झालाय. थोडंसं वॉटर लाईनला आपण पिंक कलर घेऊन स्प्रेड करूया. एक्सेस डस्ट आणि हा ब्रश आहे तो पिंच करायचा आहे, जेणेकरून त्याची जी टीप आहे ती छोटी होईल. आता आपल्याला ब्रॉन्झिंग करायचंय. ब्रॉन्झिंग आणि थोडंसं ब्लश पण लावून घ्यायचंय. मी आधी ब्रॉन्झिंग करते, तर थोडं अपवर्ड डिरेक्शनने लावून घ्यायचंय आणि ब्लेंड करायचंय. जॉ लाईनला लावायचं. ब्लशसाठी मी थोडासा लाईट शेडचा ब्रश घेत ब्लश घेते. आता आयलाइनर लावून घेऊया आपण. आयलाइनर झाल्यानंतर मस्कारा घेते मी. आता आपल्याला थोडंसं आयब्रोला डिफाईन करायचं आहे. बघा, आयब्रो डिफाईन केल्यानंतर पूर्ण लुकच चेंज झालाय. आता थोडंसं मी हायलायटर लावून घेते.
लिपस्टिकसाठी मी थोड्याशा पिंक शेडमध्ये जाते, लाईट पिंकमध्ये, जास्त डार्क नाही घेत आहे. आणि आपला लुक आहे तो टिकलीशिवाय इनकम्प्लीट आहे, कारण हा ट्रेडिशनल लुक आहे. नथ लावून हा लुक पूर्ण करून घेऊया. लुक कसा वाटला नक्की सांगा. तर आपला हा असा ट्रेडिशनल लुक पूर्ण झालेला आहे. माझा हा लुक तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. मी खूप सरळ आणि सोप्या पद्धतीने हा ट्रेडिशनल लुक तुम्हाला शिकवलेला आहे. तर तुम्ही या गुढीपाडव्याला नक्की ट्राय करून बघा. तुमचे जर काही प्रश्न असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.